आता लोकांनाही कळेल की कोण मेहनत घेतोय या रस्ता रुंदीकरणासाठी. इथं पत्रव्यवहार आहे, तुम्ही बघू शकता बघा, नावासकट पत्रव्यवहार आहे आमदारकी निवडणुकीचा अगोदर आणि दोन नंतर, परंतु आतापर्यंत रस्त्याचं काम चालू झालेला नाहीये. फक्त लोकांना निवडणूक आली की मूर्ख बनवायचं यासाठी जे सगळी प्रक्रिया चालू आहे. हा ईगलचा टेंडर रद्द झाला तर लक्षात ठेवा, तुमची गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांदीवली विधानसभेची आहे. आम्ही सोडणार नाही जर टेंडर रद्द झाला तर. जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, मनसे विभाग अध्यक्ष, चांदीवली विधानसभा मनसे. माझ्यासोबत स्थानिक शाखा अध्यक्ष फिरोज खान. आजची ही लाईव्ह यासाठी करतोय, गेल्या दोन ते तीन वर्षापासून हा जो रोड आपण बघताय, लहुजी वस्ताद साळवे चौक ते होमगार्ड पर्यंत हा जो रोड आहे त्याची वाइंडिंग करावी आणि हा रोड नवीन पास झालेला आहे त्याचं काम चालू करावा यासाठी प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता हा माझा पत्र आहे, बरोबर आहे. हे पत्र टाकलेलं आहे की हा रस्ता रुंदीकरण करून द्या, कारण फक्त Asalpha link road, Asalpha Andheri Kurla ring road एकच रोड नाही ज्याची रुंदीकरण केली पाहिजे. चांदीवली विधानसभेमध्ये बरेच असे रोड आहेत ज्यांची रुंदीकरण झाली पाहिजे. तसंच आमचा हिमालय सोसायटीचा हा रोड आहे त्याचीही रुंदीकरण झाली पाहिजे. हा रोड इकडनं डायरेक्ट असल्फा मेट्रो डिसेल्वा मधना तुम्ही पास करून आम्हाला असल्फा लिंक रोड पर्यंत जोडून दिला पाहिजे. हे मी अधिकाऱ्यांकडे वारंवार मागणी करतोय, परंतु अधिकारी लोकांना पण असं प्रेमाची भाषा कळत नाही. म्हणून परवा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, यांना हे सगळे डॉक्युमेंट दाखवले, तर त्याचं काम का झालं नाही हे प्रश्न मी त्यांना विचारलं. तर आता अधिकारी म्हणतात की सिवरची लाईन आम्हाला इथं टाकायची आहे म्हणून रस्त्याचं काम बंद आहे. आता सिवरची लाईन टाकायची आहे तर दोन वर्ष तुम्हाला कळालं नाही का इथं सिवरची लाईन टाकायची आहे? दोन वर्ष का घरी झोपले होते का? ठीक आहे, सिवरची लाईन टाकायची आहे, सिवरची लाईन टाका आणि नंतर काम चालू करा, पण कधी करणार? म्हणून त्यांना सांगितलं की दोन चार दिवसामध्ये जर हा रस्ता रुंदीकरणासाठी तुम्ही पुढे कारवाई सुरू केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या हिमालयेश्वर महादेव मंदिरच्या बाहेर आम्ही आंदोलन घेणार आहोत, हे स्पष्टपणे सांगितलं. आणि त्यानंतर कुठं ना कुठं मला असं आज ऐकायला आलं की सगळे इथं आले होते, सगळे तामझाम झालेला आहे. ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, श्रेय तुम्ही घ्या, तुम्ही सत्तेवर आहात, श्रेय तुम्ही घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही. माझी फक्त एवढी विनंती आहे, रस्त्याचा रुंदीकरण करून द्या आणि नवीन रस्ता बनवून द्या. माझं फक्त तेवढंच म्हणणं आहे. जर मी परत बीएमसी अधिकाऱ्यांना सांगतो, रोड डिपार्टमेंटला सांगतो, जर हा रस्ता जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने नाही बनवला आणि जर हा ईगलचा टेंडर रद्द झाला तर लक्षात ठेवा, तुमची गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांदीवली विधानसभेची आहे. आम्ही सोडणार नाही जर टेंडर रद्द झाला तर, कारण मला सगळे माहिती आहे कॉर्पोरेशन येईपर्यंत परत नारळ फुटतील इथं आणि परत लोकांना मूर्ख बनवतील की आम्ही तुमचा रोड मोठा करून देतोय. परंतु ठीक आहे, आता लोकांनाही कळेल की कोण मेहनत घेतोय या रस्ता रुंदीकरणासाठी. इथं पत्रव्यवहार आहे, तुम्ही बघू शकता बघा, नावासकट पत्रव्यवहार आहे.